City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ग्रामदैवत वाघोबा यात्रेनिमित्त हेरमध्ये कुस्त्यांची दंगल रंगली. उदगीर तालुक्यातील हेर येथील ग्रामदैवत वाघोबा देवस्थानची यात्रा दिनांक चौदा व पंधरा डिसेंबर ही यात्रा दोन दिवस चालते. चौदा डिसेंबर रोजी गावकऱ्यांच्या वतीने वाघोबा देवस्थानाला नैवेद्य दाखवला जातो व दुसऱ्या दिवशी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते व नामांकित असलेल्या पैलवानांच्या जंगी कुस्त्यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कुस्तीचा फड अनेक नामवंत मल्ल पैलवानांनी रंगला असून अनेक पैलवान या कुस्त्यांच्या मैदानावर सहभागी झाले होते. हेर येथील वाघोबा देवस्थानची यात्रा पुरातन काळापासून असून शेकडो वर्षापासून परंपरा चालू आहे. ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरली जाते आणि कुस्तीचा फड नामांकित पैलवानांनी भरला जातो व शेकडो वर्षाची परंपरा आजही हेर येथे तागायत सुरू आहे. या परिसरातील एक पुरातन काळापासून सुरू असलेली ही वाघोबा देवस्थानाची यात्रा व कुस्तीचा फड आजही सुरू आहे. ही सर्वांना विश्वासात घेऊन चालणारी एकमेव यात्रा कमिटी असल्याने यात्रा मोठ्या उत्साहाने भरली जाते. येथील कार्यरत असलेली यात्रा कमिटी पैलवानांची जोडी व बक्षिसाची रक्कम आधी ठरवून कुस्तीचा खेळ खेळवण्यात येतो. शेवटची कुस्ती अकरा हजार रुपयांची दीपक सगरे भुसनी व गणेश काळे देवंग्रा या दोघात कुस्ती स्पर्धा लावण्यात आली होती. या कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवानांनी विजय मिळवला नसल्याने या दोघांनाही प्रत्येकी पाच हजार पाचशे रुपये बक्षीस देऊन त्यांचा यात्रा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कुस्त्या लावण्याचे निरीक्षक म्हणून शिवाजीराव मुळे, बाबासाहेब पाटील, लक्ष्मण जाधव, पंडित नाना ढगे, उपसरपंच तुळशीराम बेंबडे मामा, दत्ता माटेकर, बालाजी गुराळे, कुमार पाटील, राज बेंबडे, श्याम गुरमे, सुधाकर गुरुडे, धनाजी गायकवाड, भागवतराव गुरमे, माधव महाके यांनी काम पाहिले. यावेळी राष्ट्रपाल लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक उदगीर, पोलीस पाटील एकनाथ कसबे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी बाबूराव बोराळे, उपसंपादक, लातूर.
या ठिकाणी भरपूर आणि जे प्रेक्षक आहेत कुस्त्याचा आनंद घेत आहेत.
आहे.